लालबाग फ्रेंड सर्कल लालबाग ते शिर्डी भव्य सायकल यात्रेचं आयोजन यशस्वीरित्या पार पडलं. सायकल यात्रेदरम्यान साई भक्तांची काळजी अदृश्य स्वरूपात साईबाबा घेत होते, याची प्रचिती सायकल स्वारांना आणि सेवेकरांना येत होती. सायकल यात्रा यशस्वीरित्या पार पडल्यानं लालबाग फ्रेंड सर्कलचे मार्गदर्शक विठ्ठल मांडवकर यांनी अधिक माहिती दिली. Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.
अ, नमस्कार, मी विठ्ठल मांडवकर. अ, मला एक सांगायला खूप आनंद होतो की गेली अनेक वर्ष म्हणजे सिक्स्टीन प्लस इयर झाले आमचे लालबाग फ्रेंड सर्कल चॅरिटेबल ट्रस्टचे खूप मोठं कार्य आहे. मग लालबाग फ्रेंड सर्कल सायकल यात्रा, Lalbaug Lalbaug friend circle blood camps आणि अ, लालबाग लालबाग फ्रेंड सर्कलचं एक असं कार्य आहे की जिथं जिथं लोकांना गरज आहे तिथं तिथं सगळ्यात पहिलं लालबाग फ्रेंड सर्कल पोहोचतं. तिथलंच आमचे लालबाग फ्रेंड सर्कलचे सर्व सर्वस्व रुपेश दादा.
नमस्कार.
अ, मी गेले अनेक वर्ष त्याच्यासोबत मला काम करण्याची संधी भेटली. अ, त्याबद्दल मी लालबाग लालबागच्या राजाचं खूप खूप आभारी आहोत. म्हणजे चरणी त्याच्या प्रार्थना करतो की असंच मला इथून पुढे पण त्याच्यासोबत काम करायला संधी भेटावी. आणि रुपेश दादाबद्दल सांगायचं अ, म्हटलं तर माणसांमधला ह्या शब्द थोडासा अ, लोकांना कसा वाटेल मला माहीत नाही, पण माणसांमधला देव बोलतात तसा हा रुपेश दादा आहे. अ, सगळ्यांसाठी काम करणारा आणि अ, कोणालाही कधीही मदतीचा हात लागल्यानंतर स्वतःचा न विचार करणारा, तिथं जाऊन कार्य करणारा हा रुपेश दादा. मी गेली सोळा वर्ष त्याच्यासोबत बघतोय की एव्हरी इयर्स एका विलेजमध्ये जाऊन, एका गावामध्ये जाऊन तो एका गावामध्ये जे खरंच जिथं शासन पण पोचत नाही त्या गावामध्ये जाऊन छोटे छोटे कार्य करणं, मग तिथं स्कूल रिनोव्हेशन्स असू द्या किंवा शाळेमध्ये जे आता खरंच ज्याला गरज आहे डिजिटल स्कूलची, ज्याला आपण बोलतो की लो- मुलांसाठी आता गरज आहे, तो प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी उपक्रम करत असतो. ह्याही वर्षी त्यांनी केलेत आणि अ, इथून पुढं पण मला वाटतं की अ, सगळ्या अ, अख्ख्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून पण त्यांना खूप मोठा लालबाग फ्रेंड सर्कलला सपोर्ट आहे आणि इथून पुढं पण राहील अ, ही मी आशा बाळगतो. आणि अ, रुपेश दादा आणि पूर्ण टीम आमची, म्हणजे जे आमचे ट्रस्टी आहेत आणि आमचे सगळे कलिग्स आहेत, अ, अत्यंत म्हणजे सगळं काम करून एवढं सगळं मंडळ चालवणं आणि मंडळात काम करणं ही सगळ्यात मोठी बाब आहे. आज बघितलं तर माणूस फक्त स्वतःच्या कुटुंबाचा विचार करतो, पण लालबाग एक असं आहे की ते महाराष्ट्राला आपलं कुटुंब मानतं, आपल्या देशाला आपलं कुटुंब मानतं आणि त्यातलंच एक जिवंत उदाहरण म्हणायला गेलं तर आमचा दादा. आणि दादाचं हे कार्य कोविडमध्ये अम, कोणीही घरातून बाहेर निघालं नाही, सगळे सगळं आपला आपला जीव बघायला निघाले. पण आमचा रुपेश दादा अ, न किट्स घालता न काय घालता सगळ्यांना जाऊन मदत करणं, ॲम्ब्युलन्स घेऊन सगळीकडे जाणं, लोकांना जे गरजेच्या अशी काय काय अ, मी स्वतः म्हणजे त्याला कॉल केलेलं की काही माझ्याकडे अशी लोकं होती तिथे फसलेले होते, त्यांना जाऊन तिथून घेऊन येणं. पोलिसांना, अख्ख्या नवी मुंबईच्या पोलिसांसाठी त्याने एवढं मोठं कार्य केलेलं की त्यांना अ, त्यांच्या सगळ्या फॅमिली गावी गेल्या तर त्यांच्या जेवणाचं सकाळपासून ते संध्याकाळ पोहोचणं हे मोठं कार्य लालबाग फ्रेंड सर्कलनं आपल्या केलेलं. आणि इथून पुढं पण मला वाटतं लालबाग फ्रेंड सर्कल असंच खूप मोठं कार्य करत राहील. आणि thank you so much आमची बाईट्स दादा घेतल्याबद्दल.